मित्रो, सप्रेम जय भारत. मी विजय दणाणे, बहुजन समता पार्टी जिल्हा कार्याध्यक्ष, सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक सामाजिक आणि राजकीय कार्य करत आहे. गेले अनेक वर्ष झालं सकटे साहेबांच्या सोबत वेगवेगळ्या प्रकारे सामाजिक आणि राजकीय चळवळ राबवण्यामध्ये आम्ही कार्य करत आहे. खरं तर आजचा हा जो टॉपिक आहे, मला जे बोलायचं आहे ते प्रामुख्याने मी एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहे. दलित महासंघ एकोणीसशे ब्याण्णव साली बिंदू चौकामध्ये मच्छिंद्र सकटे साहेबांनी त्याची स्थापना केली आणि दहा वर्षापाठीमागं राजकीय पक्ष असावा म्हणून बहुजन समता पार्टीची स्थापना केली. खरं तर काल परवा सांगलीच्या बैठकीमध्ये सरांनी आपली हळहळ व्यक्त केली, कार्यकर्त्यांच्याबद्दल निष्ठा व्यक्त केली. प्रामुख्यानं त्या काळापासून आजवरच्या या पर्वामध्ये सगळे कार्यकर्ते जे काम करणारे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ज्यांची ज्यांची म्हणून नावं घ्यायची त्या सर्वांनाच आठवणीत आणायचं काम अनेकदा सरांच्या भाषणामधून होतंय. मित्रो, सगळेच कार्यकर्ते सरांच्यावरती विश्वास ठेवून कार्य करतात आणि म्हणून प्रामुख्यानं सरांच्या या कार्याला आणि कर्तृत्वाला महाराष्ट्रातल्या तमाम दलित बहुजनांनी आपलंसं केलं आणि दलित महासंघ हा एकदा ब्रँड झालेला. मित्रांनो, आम्ही बहुजन समता पार्टीचं काम करतो, आम्हालाही असंच वाटतं जसा कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवून दलित महासंघ हा ब्रँड केला तसा बहुजन समता पार्टीचा पण ब्रँड या वर्षामध्ये होईल असा विश्वास प्राध्यापक सकटे साहेबांनी दिलेला आहे. आणि खरं तर तो विश्वास संपादन करण्यासाठी आपल्या या कार्यकर्त्यांच्या फळीमध्ये जोमानं काम करणारे एक फळी आपल्याला निर्माण करायचे आहे. मित्रांनो, सामाजिक संघटनेमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या प्रकारची चळवळ यामध्ये निर्माण झाली. अगदीच गोरगरिबांच्या न्याय हक्काचा लढा असेल, प्रस्थापितांच्या विरोधातला लढा असेल, रस्त्यावरची लढाई असेल, अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढाई असेल, शिक्षणासाठी लढाई असेल, आरक्षणासाठी लढाई असेल, म्हणजे विविध प्रकारची चळवळ आपण या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून केलेली आहे.
पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातलं जे राजकारण आहे, खरं तर आम्ही आणि आमचे बरेच प्रवक्ते, अगदीच प्राध्यापक सकटे साहेब सुद्धा आपल्या भाषणामध्ये सांगतात की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की माझं भाषण झाल्यानंतर तुम्ही तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा की मला शासनकर्ती जमात व्हायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्याला शासनकर्ती जमात व्हायचं असेल तर आपल्याला पुन्हा एकदा राजकारण समजून घ्यावं लागेल. आणि आपल्याला अपेक्षित असणारं राजकारण जोपर्यंत आपण समजून घेत नाही तोपर्यंत आपल्याला शासनकर्ती जमात होताच येत नाही. आणि खरं म्हणजे आपल्याला राजकारण एवढ्यासाठी समजून घ्यायचं आहे की सत्ताधारी जर आपण असू तर आपण आपलं कार्य पूर्णत्वास नेण्याला खूप चांगल्या प्रकारे त्याची मदत होते. आपण सत्तेत असू तर जे सत्तेत आहेत त्यांचाच विचार होतो, जे सत्तेत नाहीत त्यांचा विचार नंतर होतो, होत नाही असं नाही पण नंतर होतो. आणि हे या ठिकाणी मला सांगायचं आहे की आपल्याला राजकीय सत्तांतर एवढ्यासाठी करायचं आहे, सत्तांतर म्हणण्यापेक्षा आपल्याला सत्तेत जायचं आहे ते एवढ्यासाठी की आपली हाक तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला एक स्वतंत्र राजकारणाची भूमिका घ्यावी लागेल. आणि खरंच प्रामुख्यानं सकटे साहेबांनी तशी भूमिका येत्या काही दिवसामध्ये पाठीमागच्या काही पर्वामध्ये घेतलेली आहे की राजकीय भूमिका घेत असताना त्यासाठी एवढं का कष्ट घ्यावं लागेल आपल्याला. सर काल बोलता बोलता त्या परिषदेमध्ये बोलले, बैठकीमध्ये, एक पाच वर्ष आपण वेळ द्यायला पाहिजे सरांना, पाच वर्ष. आता खरं म्हणजे दलित महासंघाचा कार्यभार स्वीकारणारे मोठे मोठे पदाधिकारी आपल्या संघटनेमध्ये असल्यामुळं सरांना स्पेशली राजकारण करायला काय हरकत नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि आमच्यासारखे काही निष्ठावंत कार्यकर्ते सरांच्या पाठीशी आहेत, जेणेकरून आपल्याला एक स्वतंत्र राजकारण करायचं आहे आणि या भूमिकेतून जात असताना आपल्याला राजकीय स्थिती मजबूत करायची असेल तर मित्रांनो, माझी आपल्याला प्रामुख्याने विनंती आहे की एक राजकारण म्हणून आपण ज्या दृष्टीने त्याकडे बघणार आहे तो आपला दृष्टिकोन चुकीचा जाऊ नये यासाठी आधी राजकारण समजून घेऊया. आणि राजकारण समजल्यानंतर किंवा राजकारण समजण्यापूर्वी सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला एक वेगळी भूमिका कशी घेता येईल आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाचं स्वतंत्र राजकारण कसं निर्माण होईल याकडे आपलं लक्ष द्यायला पाहिजे. आणि त्यासाठी या चळवळीमध्ये बहुजन समता पार्टी या चळवळीमध्ये आपल्याला पुन्हा एकदा सक्रिय होण्याचं मी आवाहन करतो. आणि खरंच प्रामुख्यानं या राजकीय स्थितीला पुढाकार घेऊन पूर्णत्वास नेण्याच्या प्रयत्नातून आपलं कार्य आणि कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी पुन्हा एकदा प्राध्यापक मच्छिंद्र सेकटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण तो सगळेच सक्रिय व्हावं अशी मी आपणास विनंती करतो. आणि येत्या काही दिवसामध्ये बहुजन समता पार्टीच्या वेगवेगळ्या भागामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी आपण जो मेळावा आयोजित करणार आहे त्या मेळाव्याच्या आयोजनात जे काय स्पष्ट होईल ते आपल्या पुढंच समोर थोड्याच दिवसात येईल, अशा पद्धतीचं मी आव्हान व्यक्त करण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये आपण सर्वांनी सक्रिय व्हावं अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय एल पी जी.